खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते मुरुडमध्ये शिवसृष्टी उद्यान विकास कामाचे भूमिपूजन. रायगड जिल्ह्यातील जागतिक पर्यटन स्थळ म्हणून ओळख असलेल्या मुरुड येथे शिवसृष्टी उद्यानाच्या विकास कामांचे भूमिपूजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार सुनील तटकरे यांनी केले. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी शिवस्मारक जगभरातील पर्यटकांना प्रेरणा देईल असा विश्वास व्यक्त केला. जागतिक पर्यटन स्थळ म्हणून ओळख असलेल्या मुरुड येथे शिवसृष्टी उद्यान विकास कामांचे भूमिपूजन राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे यांनी केले. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंहासनाधिष्ठ पुतळा उभारला जाणार आहे. हे शिवस्मारक संपूर्ण जगभरातील पर्यटक आणि नागरिकांना प्रेरणा देणारे स्मारक असेल असे खासदार सुनील तटकरे यांनी म्हटले आहे.
शिवरायांनी उभा केलेला पद्मदुर्ग किल्ला पूर्वस्थितीमध्ये असावा असा तमाम शिवप्रेमी नागरिकांची, मुरुडवासियांची दीर्घकाळची सतत मागणी राज्य सरकारच्याकडे त्या ठिकाणी होते. मी मधल्या कालावधीमध्ये पद्मदुर्ग किल्ल्याला त्या ठिकाणी भेट दिलेली होती. त्यावेळेपासूनच माझ्या मनामध्ये ते सतत होतं की आपल्याला राजकारणामध्ये एका वेगळ्या स्थानावरती काम करण्याची संधी मिळते आहे. अशा वेळेला तमाम शिवभक्ताच्या मनामध्ये असलेली भावना त्या ठिकाणी प्रत्यक्षात येण्यासाठी आपल्यातून काहीतरी काम व्हावं, ते आज प्रत्यक्षात त्या ठिकाणी आलं आणि दोन कोटी रुपयाचा नियतव्यय आज केंद्र सरकारच्या ए एस आय विभागाच्याकडे आपण त्या ठिकाणी सोपवला. त्याच्यातून हा किल्ला ए एस आयच्या ताब्यात असल्यामुळे त्यांच्याकडनं योग्य ते त्या किल्ल्याची डागडुजी तर नक्की होईलच.
यावेळी पद्मदुर्ग किल्ल्याच्या विकासासाठी दोन कोटी रुपयांचा भरीव निधी उपलब्ध करून दिला असून पद्मदुर्ग किल्ल्याच्या गतवैभवात पुन्हा भर पडेल असे तटकरे म्हणाले. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Murud.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.